सोबत एक शाळकरी मुलगी, एक कामगार यांच्यासोबत दाखल केला उमेदवारी अर्ज. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शेतकरी मोठ्या संख्येने होते. ओ आमदार प्रकाश आवाडे यांची मनधरणी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी जी तत्परता दाखवली ती तत्परता शेतकऱ्यांना शंभर रुपये देण्यासाठी केली असती तर आज त्यांच्या उमेदवाराविरोधात निवडणूक लढवण्याची मी हिंमत केली नसती. भामट्या लोकांवर मी बोलत नाही.
नाही, शक्ती प्रदर्शन असं काही केलेलं नाही आहे. कारण असताना काही लोकांनी हवा केली होती की मी एकटा पडलो आहे, माझ्याबरोबर कोणी नाही, आणि त्यामुळं मोठ्या संख्येनं खेड्यापाड्यातून लोक आलेले होते. त्यांनी मला एवढंच सांगितलं की बाबा लढ, तू एकटा नाहीस, आम्ही सगळे तुझ्या मागं आहोत. आणि अत्यंत साधेपणानं बैलगाडीतून येऊन मी अर्ज भरलेला आहे. अर्ज भरताना माझ्याबरोबर एक विद्यार्थिनी, अत्यंत गरीब गरीब घराण्यातली, एक एम I D सीत काम करणारा कामगार, एक शेतमजूर आणि माझे चळवळीतले एक सहकारी आहे, अशा चौघांना बरोबर घेऊन मी अर्ज भरलेला आहे.
इकडं विरोधकांनी देखील मोठं शक्ती प्रदर्शन आज केले मात्र त्या ठिकाणी, आणि विजयाची खात्री जी आहे ती आता या शक्ती प्रदर्शनातूनच सर्वांना कळाली असेल असं देखील म्हणण्यात आलं.
सात मे फार लांब नाही आहे आणि चार जून पण लांब नाही आहे. जनतेच्या मनात काय आहे, सामान्यांच्या मनात काय आहे ते त्यावेळी कळेलच.
आज खरं म्हणजे आज खरं म्हणजे सी एम साहेब आवाडे साहेबांच्या घरी जाऊन त्यांची समजूत काढली, त्यानंतर ते या प्रचार रॅलीमध्ये महायुतीच्या आले.
निवडणुका आल्या की नि-
काय सांगाल, त्यांनी पण या हातकणंगले मतदारसंघातून उमेदवारीची घोषणा केलेली होती.
त्यांचा आत्मसन्मान, स्वाभिमान बहुतेक मुंबईहून घेऊन आले असावेत असा मला अंदाज आहे.
खरं तर सदाभाऊ खोत म्हणतात की काही लोकांना निवडणुका आल्या की बैलगाड्या आठवतात.
भामट्या लोकांच्या प्रतिक्रियेवर काय मी प्रतिक्रिया देत नाही.
खरं तर हातकणंगलेमधली ही निवडणूक बहुरंगी होईल असं वाटलं होतं, मात्र तसं न होता महाविकास आघाडी आपण आणि महायुती याच्यामध्ये होते. आवाडेंनी माघार घेतली, काय कारण असू शकते असं वाटतं आपल्याला?
ना त्या याच्यावर प्रकाश आता प्रकाश आवाडेच टाकतील असं मला वाटतं. नेमकं काय त्यांचं झालं, काय मुख्यमंत्र्यांचं त्यांचं बोलणं झालं माहीत नाही मला. ते कोरे साहेबांच्यावर बोलले, अजून कोणाकोणावर बोलले, काहीतरी चर्चा झाली असेल म्हणून त्यांचं ठरलं असेल काहीतरी.
परवा दिवशीच मुख्यमंत्री या ठिकाणी आले होते आणि रात्रभर त्यांनी विनय कोरे असतील, प्रकाश आवाडे असतील, यड्रावकर असतील यांच्या रात्रभर भेटी घेऊन पहाटे सहा वाजता गेले. काल पहाटे सहा वाजता काय एवढं हातकणंगलेमध्ये जोडण्या लावतायत असं वाटतंय?
एवढी धडपड त्यांनी जर का नोव्हेंबरमध्ये आश्वासन दिल्याप्रमाणे त्यांच्या हमीनंतर आम्ही आंदोलन मागे घेतलं होतं. आमचे शंभर रुपये देण्यासंदर्भात कारवाई केली असती, शासनाकडे प्रस्ताव गेले तर कदाचित मला त्यांच्या उमेदवाराच्या विरोधात लढण्याची हिंमत झाली नसते.
साहेब, भाजपच्या जाहीरनाम्यात महागाई, बेरोजगारी याबद्दल अवाक्षरही काढलेलं नाही का? कसं बघताय जाहीरनाम्यात?
महागाई प्रचंड वाढलेली आहे. बेरोजगारीचा जे प्रमाण आहे ते पंच्याहत्तर वर्षामध्ये सर्वाधिक आहे. त्याचबरोबर शाळाबाह्य विद्यार्थ्यांची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणावर वाढते आहे. हे काय फार चांगलं लक्षण नाही आहे. एकूणच देशाचं आर्थिक आणि सामाजिक आरोग्य बिघडल्याची लक्षणं आहे. मणिपूरसारख्या घटना घडत असतानासुद्धा देशामध्ये त्याच्याबद्दल प्रतिक्रिया उमटत नाहीत. एक प्रकारचा कोडगेपणा लोकांच्यामध्ये वाढलेला आहे आणि हे भयावह आहे. याचा एकतर मग लोकांनी शरणागती पत्करलेली आहे किंवा त्यांच्या मनामध्ये काहीतरी खदखद आहे आणि ही वादळापूर्वीची शांतता आहे असा याचा अर्थ काढावा लागेल.
ठीक आहे, ओके, ठीक आहे, चल.
Thank you.
एक ओंकार घे, वन टू घे.